स्वतःची किंमत वाढवायची असेल तर ह्या सहा गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. तुम्ही अनेकासाठी खूप काही करता, पण जेव्हा तुम्हाला सपोर्ट करण्याची वेळ येते तेव्हा मात्र गोष्टी बदललेल्या असतात. लोक तुम्हाला प्रोत्साहन देत नाहीत किंवा त्यांच्या जीवनातील तुमचे महत्त्व कमी झालेले असते. जर तुमच्यासोबतही असे घडत असेल तर स्वतःमध्ये काही बदल करा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात तुमची किंमत नक्कीच वाढेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे सर्व करताना तुमची किंमत कमी करू नका. त्या कोणत्या सहा गोष्टी आहेत, चला तर जाणून घेऊया. पहिली, न सांगता कोणालाही मदत करू नका, म्हणजेच न मागता कोणाला मदत करू नका. कारण न मागता मदत केल्याने ती मदत त्या व्यक्तीला कळत नाही. म्हणून जेव्हा एखाद्याला तुमची गरज नसते तेव्हा त्याला मदत करू नका. आणखी एक गोष्ट म्हणजे प्रत्येकासाठी नेहमी उपलब्ध राहू नका. या गोष्टी तुमच्यासाठी हानिकारक असू शकतात. इतरांना स्वतः पुढे ठेवण्याचा तुमचा स्वभाव तुमच्याकडून नवीन संधी हिरावून घेऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येकाशी तुमच्या पर्सनल गोष्टीबद्दल बोलू नका. म्हणजेच तुम्ही तुमचे मन सर्वांसोबत शेअर करू शकत नाही, कारण प्रत्येक व्यक्ती चांगली असू शकत नाही. समोरच्या व्यक्तीला तुमच्या बोलण्यातून तुमची कमजोरी कळू शकते. त्यामुळे तुमच्या वैयक्तिक गोष्टी सर्वांसोबत शेअर करू नका. तुमच्या आयुष्यातील गोष्टी कधीच कुणाला सांगू नका. तिसरी गोष्ट म्हणजे कोणालाही जास्त महत्त्व देऊ नका, म्हणजेच नेहमी कोणाची तरी वाट पाहू नका. त्यामुळे समोरच्या व्यक्तीच्या आयुष्यात तुमचे महत्त्व आपोआपच कमी होऊ लागते. तो तुम्हाला गृहीत धरू लागतो. नात्यात ती व्यक्ती काही गोष्टीबाबत तुमच्यावर सर्वस्व गाजू लागते. त्यामुळे नात्यात कोणाला जास्त महत्त्व देऊ नका आणि स्वतःचं महत्त्व कमी करून घेऊ नका. चौथी गोष्ट म्हणजे प्रत्येकाचा सल्ला ऐकत बसू नका, म्हणजेच प्रत्येकाचे म्हणणे ऐकू नका. ही गोष्ट शक्य नाही, पण तसे करण्याचा प्रयत्न केल्याने तुमचे व्यक्तिमत्व तितकेसे आकर्षक दिसत नाही. तुम्ही सर्वांचे ऐका, पण स्वतःच्या मनाचे नेहमी पालन करत जा. ही गोष्ट लक्षात ठेवा. तुमच्या कल्पना स्पष्टपणे मांडा. स्वतःचा आदर करायला शिका, तरच लोक तुमचा आदर करतील. तुम्हाला पटणाऱ्या गोष्टीच समजून घेण्याचा प्रयत्न करा. पाचवी गोष्ट म्हणजे लोकांना मर्यादा ओलांडून देऊ नका. जर तुम्हाला समोरच्यानी गृहीत धरावे असे वाटत नसेल तर तुमच्या नात्यात काही मर्यादा ठेवा की तुम्ही अशा गोष्टी सहन करणार नाही. जर कोणी तुमचे काही चुकीचे केले असेल तर तुम्ही ते सहन करणार नाही. स्वतःसाठी बोला, लोकांना तुमचा गैरफायदा घेऊ देऊ नका. समोरच्या व्यक्तीला तुमचे मत समजावून सांगा, म्हणजे लोक त्यांच्या मर्यादा ओलांडणार नाही.
सहावी गोष्ट म्हणजे स्वतःवर प्रेम करा. स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करा आणि जास्तीत जास्त लोकांसमोर व्यक्त व्हा. याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या भावना सगळ्यांशी शेअर करा. स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी तुम्ही लोकांशी बोलले पाहिजे, परंतु प्रत्येकाशी भावनिक जोडून घेऊ नका. या गोष्टीमुळे तुमचं नातं घट्ट होण्यास नक्कीच मदत होईल. या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.